राज्याचे गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन या 6 खात्यांचा कार्यभार असलेले पहिले राज्यमंत्री योगेश रामदास कदम यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच Nashik जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन शिवसैनिकांशी संवाद साधला. नाशिकच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात त्यांचा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. या दौऱ्यादरम्यान Nashik शहरातील वाहतूक सिग्नल, पार्किंग व्यवस्थापन आणि CCTV यंत्रणेत असलेल्या त्रुटींवर शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी मंत्री योगेश कदम यांच्याशी चर्चा करत या समस्यांचं निराकरण करण्यासाठी मंत्री कदम यांनी त्वरित कारवाईचे आश्वासन दिलं असून शिवसंपर्क अभियान राबवत पक्षवाढीसाठी सदस्य नोंदणी करावी, त्याचबरोबर येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा फडकवावा असं आवाहन केलं असून या बैठकीला कोण उपस्थित अनुपस्थित असल्याचं गृह खातं असल्यानं गोपनीय माहिती समजतेच असा टोला शिवसेनेच्या अनुपस्थितीत असलेल्या पदाधिकाऱ्यांना लावला.
शिवसेना पक्षाच्या वतीने सर्वात तरुण मंत्री म्हणून जेव्हा माझ्यावरती जबाबदारी दिली गेली, त्याला खाते कुठले मिळतील हे मला काही माहिती नव्हतं. मी कुठल्या खात्याची मागणी देखील केली नव्हती, कारण शिवसेनेमध्ये ती पद्धत नाही. आणि लहानपणापासूनच रामदास भाईंच्या रूपाने आम्ही शिवसेना फार जवळनं पाहिलेली आहे. अगदी वंदनीय बाळासाहेबांच्या देखील उजवे हात म्हणून रामदास भाईंनी काम करत असताना बाळासाहेबांचे देखील सहवास आम्हाला अतिशय जवळनं लाभला आहे. आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने शिवसेना वाढवली, तुम्ही आम्ही आपण त्याचे आपण साक्षीदार आहोत. आज Nashik जिल्ह्याचा दौरा होत असताना आपल्या सर्वांना एवढंच शब्द द्यायला आलोय, सन्माननीय शिंदे साहेबांनी जी माझ्या खांद्यावरती जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी पार पडत असताना माझ्याकडे जी काही खाती आहेत या खात्यामार्फत प्रत्येक शिवसैनिकाला पहिला न्याय द्यायचं काम योगेश कदम करेल, एवढंच सांगायला फक्त आज मी इथे आलेलो आहे. रामचंद्राचं धनुष्यबाण वंदनीय बाळासाहेबांनी आपल्या हातामध्ये दिलेलं हे धनुष्यबाण आहे आणि हे धनुष्यबाण आपल्याला टिकवून ठेवायचं असेल की ह्याला अजून आपल्याला मजबूतीने आपल्याला जर का पुढे घेऊन जायचं असेल तर शिवसेना सदस्य नोंदणी ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याकडे आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं ही सूचना वजा विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतोय. आणि ज्या आपण मला सूचना केलेल्या आहेत, मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन की आज महाराष्ट्रामध्ये 11 कमिशनरेट आहेत, त्याच्यामध्ये Nashik हे अतिशय महत्त्वाचं शहर आहे. या 11च्या 11 कमिशनरेटला मी भेट देतोय. ज्या वेळेला जे काही आयुक्त आहेत, पोलीस कमिशनर आहेत, त्यांच्याशी बसत असताना आपल्या पदाधिकाऱ्यांच्या सूचना घेऊनच त्या बैठका मी पार पाडतोय. आणि आज आपण ज्या सूचना केलेल्या आहेत, शेवटी मगाशी मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे ज्या सूचना आपण केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करून घ्यायची जबाबदारी माझी. तुम्ही फक्त मला आदेश द्यायचे, तुम्ही फक्त मला सूचना करायची, त्याचं पालन करून घ्यायची किंवा त्याची अंमलबजावणी करून घ्यायची जबाबदारी ही माझी असेल. आपल्या पक्षाच्या वाढीसाठी जे काही करता येईल, पुन्हा एकदा सांगतोय, पक्षाच्या वाढीसाठी जे काही करता येईल या मंत्रिपदामार्फत सगळं करायची माझी तयारी आहे. तुम्ही फक्त आवाज द्या. आपल्याला शिंदे साहेबांना भरघोस, आपल्याला भक्कम साथ द्यायची आहे. आज ज्या पद्धतीने त्या व्यक्तीने महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष काम केलंय, माझं आयुष्य, राजकीय आयुष्य तुमच्यापेक्षा कमी आहे, परंतु मुख्यमंत्री आम्ही रामदासभाईंच्या माध्यमातून फार जवळना पाहिलेले आहेत, परंतु अशा पद्धतीने काम करणारा नेता महाराष्ट्रामध्ये कधीच आम्ही पाहिलेला नाही. म्हणजे वर्षा बंगला सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचे दार उघडणारा पहिला मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आपले शिंदे साहेब आहेत, हे आपण विसरून चालणार नाही, हे आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणून आज महायुतीचं सरकार असताना आजही महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामध्ये, महाराष्ट्रामधल्या गावगल्लीमध्ये आजही काही कधी कधी लोकांना असाही गैरसमज होतो, शिंदे साहेब अजून मुख्यमंत्रीच आहेत, असंही काही काही गावामध्ये काही महिलांना, काही लोकांना तिथे एक समज होतो. आणि म्हणून मला वाटतं अशी व्यक्ती आपल्याला आपले मुख्य नेते म्हणून लाभलेले असताना त्यांचे हात आपण बळकट केले पाहिजेत आणि त्या व्यक्तीची शिवसेनेसाठी, शिवसैनिकांसाठी, गाव आपल्या महाराष्ट्रामधल्या गोरगरिबांसाठी तळमळ ही आम्ही फार जवळना पाहतोय, त्याला आपल्याला साथ द्यायची, म्हणून आपल्याला हे पक्षाचं काम आपल्याला मजबूतीने करायचंय. आणि अर्थातच पुढे येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला आपल्या Nashik महानगरपालिकेवरती महायुतीचा हा भगवा झेंडा हा फडकलाच पाहिजे, यासाठी देखील आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या ह्या खात्यामार्फत जी काही मदत करता येईल सगळी मदत आपण, जी काही ताकद देता येईल ताकद आपण उभी करू, हा शब्द देतोय. अधिक वेळ घेणार नाही. आपण सर्वांनी माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल सर्व शिवसैनिकांचं मी मनापासून इथे आभार मानतोय. आणि अर्थातच शेवटी गृह खाता आहे म्हटल्यानंतर सगळी गोपनीय माहिती समजते, मग कोण उपस्थित आहे कोण उपस्थित नाही आहे हा सगळा रिपोर्ट देखील जाणार आहे. आपल्याला शेवटी पहिलं ध्येय, पहिलं प्राधान्य हे शिवसेनेला असलं पाहिजे. आज योगेश कदम महत्वाचा नाही, आज इथे बसल्यापैकी कोणाचे नाव महत्वाचे नाही, त्यांची पदाला जास्त महत्व आहे. शिवसेनेमध्ये आपण आमदारापेक्षा जास्त महत्व जिल्हा प्रमुखांना देतो.
दरम्यान राज्यमंत्री कदम यांनी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाला भेट देऊन प्रकल्पाची माहिती घेतली आणि कामाला गती देण्याच्या सूचना दिल्या असून अजय बोरस्ते यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आज आमचे नेते आदरणीय योगेशजी कदम, माननीय नामदार, त्यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाला भेट दिली. खरं तर त्यांचं कुतूहल होतं की हे उद्यान कुठल्या पद्धतीनं काम करत आहे आणि याचं लोकार्पण कधी होणार आहे. या दृष्टीनं त्यांनी हे संपूर्ण उद्यान बघितलं, यातल्या संकल्पना त्यांनी बघितल्या आणि त्यांना ह्या संकल्पना खूप आवडल्या. त्यांनीसुद्धा आम्हाला काही नवीन आयडियाज दिल्या आहे, त्या इथे इम्प्लिमेंट करायच्या आहेत. आणि माननीय शिंदेसाहेब, एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस 9 तारखेला आहे आणि आमचा प्रयत्न आहे की 9 तारखेला खऱ्या अर्थानं हा सगळ्या लहान मुलांसाठी हे उद्यान खुलं करायचं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतो आहे.
कामाची प्रोसेस काय आहे, कुठपर्यंत काम आहे?
काम आता जवळजवळ होत आलेलं आहे. जे ॲडव्हेंचर गार्डन आहे त्याचंच काही काम बाकी आहे. त्यासाठी एक स्पेशल एजन्सी आहे, अमेरिकन स्टँडर्डप्रमाणे ते काम होतं, त्यामुळे तिथं खूप घाई करता येत नाही. परंतु आम्ही त्या एजन्सीशी बोलतो आहे आणि शक्यतो 9 तारखेलाच ते कसं खुलं होईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू.
या बैठकीप्रसंगी शिवसेना उपनेते आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, ग्रामीण जिल्हाप्रमुख अनिल धिकले, उपजिल्हाप्रमुख शिवाजी भोर, भीमानंद काळे, रवी देवरे, दीपक मोले, महिला आघाडीच्या सुवर्णा मटाले, मंगला भास्कर, युवा सेनेचे आदित्य बोरसे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.